या राज्यामध्ये हिंदू मुस्लिम भाईचारा कायम राहावा, जातीय सलोखा कायम राहावा, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये. या राज्याला पुढे नेण्याच्या दृष्टीनं मी विनंती करतो nitesh rane साहेबांना की तुम्ही जातीय सलोखा राखा, हिंदू मुस्लिम भाईचारा राखा आणि असे मुस्लिम विरोधी वक्तव्य करू नका, जेणेकरून राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल. म्हणून मी त्यांना विनंती करतो की ते कॅबिनेट मंत्री आहेत, त्यांनी आपल्या खात्याकडं लक्ष द्यावं, त्यांनी हिंदू समाजाकडं लक्ष द्यावं. आज हिंदू शेतकरी आत्महत्या करतोय, हिंदू तरुणांना रोजगार नाही आहे आणि त्यांनी हिंदुत्ववादी जर असतील तर या हिंदूचे प्रश्न सोडवावे, विनाकारण मुस्लिमाच्या विरुद्ध वक्तव्य करू नये. तसं पाहता मुस्लिम त्यांना जास्त महत्व देत नाही. मुस्लिम त्यांच्या आशीर्वादाने सुखी आणि समाधानी आहे, आम्हाला असं काही नाही.
सर्वच
नाही, गप्प म्हणजे कसं की काही यांच्या नादाला कशाला लागायचं आणि बोलतंय बोलू द्या आणि त्याच्यामुळं काही होणार फरक पडणार नाही. त्याच्यामुळं कोणी काही बोलत नसेल की विनाकारण त्यांना प्रसिद्धीस कशाला आणायचं आणि त्यांच्यामुळं तर काही कायदा आणि सुव्यवस्था काही जास्त मुस्लिमांना काही होत नाही. आणि तसं मुख्यमंत्री साहेबाला त्यांनी इस्लामा विरोधात पत्र लिहिलं, बुरखाबंदीवर त्यांनी दादा भुसेला पत्र लिहिलं, पण मुख्यमंत्र्यांनी आणि दादा भुसेने सुद्धा त्यांच्या पत्राची दखल घेतली नाही. नाही, माझं हे वैयक्तिक मत आहे, हे माझं वैयक्तिक मत आहे आणि मी वैयक्तिक त्यांना अशी विनंती करतो की त्यांनी मुस्लिम विरोधी वक्तव्य करू नये.
कारण
नाही, माझ्यावर कारवाई होण्यासंदर्भात मी काही बोललो नाही ना. मी nitesh rane साहेबांना ते विनंती करतो की मुस्लिमाकडून मी त्यांचा मान आणि सन्मान राखला जातो हे पण म्हणतोय आणि ते राज्याचे कॅबिनेट मंत्री आहेत, निश्चितच कायम त्यांचा मान आणि सन्मान मुस्लिम समाजाकडून राखला जाईल. आम्ही राखतो, यापुढे सुद्धा राखू. त्यांनी सुद्धा मुस्लिमाचा मान सन्मान राखावा, मुस्लिमाविषयी वक्तव्य करू नये. अं, त्यांचं वक्तव्य दररोज दररोज कशाना कशाना संदर्भात त्यांचं वक्तव्य हे होतच असतं, होतच असतं. आणि मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी एक मुस्लिमामध्ये ओळखला जातो आणि मी दोन हजार अकराला काँग्रेस राष्ट्रवादीच्या विरोधात पुस्तक पण लिहिलं होतं. त्यावेळेस nitesh rane हे अं, काँग्रेसमध्येच होते आणि मी त्यांच्या विरोधात सुद्धा लिहिले. आणि आता आपण अं, अजितदादा गटात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात मी चिटणीस म्हणून तीन चार महिने झाले प्रवेश केलाय. आणि आता आता समाज मला असं म्हणू नये की तुम्ही पक्षात जाऊन शांत बसलो, मी माझी भूमिका मांडावी म्हणून मी प्रेमा प्रेमाने मी nitesh rane साहेबांना आव्हान करतो. सुसंवाद साधण्याचा प्रयत्न करू, त्यांच्याशी सुसंवाद साधण्याचा प्रयत्न करू आणि याच्यानंतर जरी वक्तव्य त्यांचं नाही थांबलं तर आम्ही ज्येष्ठा ज्येष्ठाकडे जाऊन, मुख्यमंत्र्याकडे जाऊन, उपमुख्यमंत्र्याकडे जाऊन, अजितदादाकडे जाऊन अं, विनंती करू की यांना समज द्या.
ते ड्राफ्टिंग
पुस्तकच लिहिलेलं आहे. मी काँग्रेस राष्ट्रवादीच्या विरोधात पुस्तकच लिहिलेलं आहे आणि त्यासाठी मला हे ड्राफ्टिंगचं काही नाही. मी काँग्रेस राष्ट्रवादीच्या विरोधात पुस्तक लिहिलंय, त्यासाठी लिखाण माझ्यासाठी काही अवघड गोष्ट नाहीये. पण आम्ही शांततावादी आहोत आणि शांततेच्या मार्गानं आम्ही या राज्याला पुढे न्यावं, राज्याचा विकास व्हावा.
सर, कहा जाता है.
नाही, आम्हाला घटनेनुसार अधिकार दिलेला आहे आणि त्यानुसार आम्ही लिखाणातून आपलं मत, चांगलं मत व्यक्त करणार आहोत.